असं आहे की मी ऍडव्होकेट उज्ज्वल निकमांना त्या ठिकाणी अभिनंदन करते मला कुठेतरी दुःख या गोष्टीचं आहे की भाजपाचे निष्ठावंत होते कधी काळी आमच्या बरोबर रोज भांडणारे आपले काय त्यांचं नाव भंडारी साहेब दुर्दैवांना महादेव भंडारी मध्ये ऐकलं राज्यसभेमध्ये ऐकलं दुर्दैवांना त्यांना पक्षामध्ये काही पद मिळत नाही पक्षाशी निष्ठावाद असलेलं पूनम महाजन त्यांच्या वडिलांपासून प्रमोद महाजनांपासून त्यांनी महाराष्ट्रामध्ये जसं म्हटलं पक्ष कोणी वाढवला भाजपा तर मुंडे साहेब आणि महाजनांचं नाव निघतं ना ना पण दुर्दैवाने त्याचं तिकीट पण कापलं आता त्यांना राज्यसभेमध्ये पण विचार त्यांचा केला गेला नाही त्या ना मनाने मला सांगायला पाहिजे की अॅडव्होकेट उज्ज्वल निकमजी फार भाग्यवान आहेत त्यांना लगेच खासदारकीचं तिकीट मिळालं मग त्यांना स्पेशल प्रोसिक्यूट काय होतं प्रॉसिक्युटरचं पद मिळालं पुढं जाऊन त्यांना आता पुन्हा राज्यसभेचं पद मिळालं म्हणजे मला कळत नाही की भाजपामध्ये निष्ठावंत असलेल्या कार्यक्रम